दिनांक 16 जून गुरुकृपा मंगल कार्यालय, चऱ्होली फाटा येथे अखिल नाथपंथी भराडी समाज महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे आयोजित गुणवंत विद्यार्थी, शासकीय सेवेतील कर्मचारी, कलाकार व पत्रकार यांचा सन्मान सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून श्री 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 1008 धर्मपीठ सिंहासनाधीश्वर महामंडलेश्वर महास्वामी शिवरुद्र आनंद सरस्वती उपस्थित होते, तर योगी निरंजननाथ महाराज, प्रमुख विश्वस्त, संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी यांची प्रमुख उपस्थिती होती. 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थी, कलाकार, शासकीय सेवेतील उल्लेखनीय कार्याबद्दल कार्यगौरव पुरस्कार शासकीय कर्मचाऱ्यांना प्रदान करण्यात आला. सन्माननीय उपस्थिती म्हणून पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत धोंगडे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले होते. सदर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. पाहुयात बातमी सविस्तर.
या ठिकाणी मी सोमनाथ नामदेव धोंगडे, वडगाव माळूतील इथे आजच्या जो मेळावा याच्यासाठी आलेलो आहे. अखिल नाथपंथी भराडी समाज संघाच्या वतीनं आमचे आजचे जे अध्यक्ष आहेत चंद्रकांतजी धोंगडे यांनी जो मेळावा इथं संपन्न केला, समाज जागृतीसाठी, समाज एकीकरणासाठी त्यांनी खूप मोठा हे पाऊल उचललेलं आहे. त्यांनी आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असो, शासकीय कर्मचाऱ्यांचा सत्कार असो किंवा कलाक्षेत्रातले जे मंडळी आहेत, आजपर्यंत आमच्या समाजामध्ये अनेक कार्यक्रम झाले, पुण्यात झालेत, मुंबईत झालेत, पण हा जो चंद्रकांत धोंगडे यांच्या टीमनी जो आज चांगला प्रयत्न केला तो यशस्वी झाला. समाजातील आज पूर्ण महाराष्ट्रातून ज्याला ज्याच्या ज्याच्या सोयीने जो तो इथं स्वखर्चाने आलेला आहे. चंद्रकांत धोंगडे यांनी फक्त त्यांना मेसेज दिला होता की आपल्या समाजाचा एक असा असा कार्यक्रम आता आपण आयोजित करतोय, आपण फुलं फुलाची पाकळी तर काय म्हणजे कुणी काय सहकार्य करू नका, फक्त उपस्थिती हा दाखवा. आणि त्यांच्या अधिकारीखाली त्यांनी जो आज कार्यक्रम राबवला तो मी तर सांगतो यशस्वीरित्या झाला. आणि समाज एकीकरणासाठी त्यांना आम्ही सर्व आमचे नाथपंथी समाजातील जे काही युवक
तर हा जो आजचा कार्यक्रम आयोजित केला होता, या मागचं उद्दिष्ट काय आणि काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजचा जो हा कार्यक्रम विद्यार्थी गुणगौरव सोहळा, कलावंतांचा गुणगौरव सोहळा, त्याचप्रमाणे अधिकारी यांचा गुणगौरव सोहळा, याचं कारण म्हणजे एकच आहे की समाज कुठेतरी एकत्र व्हावा, समाजाने आपल्या मुलांना काहीतरी चालना द्यावी, मुलांचं शिक्षण हे चांगल्या रीतीनं पार पाडावं म्हणून आम्ही या ठिकाणी हा गुणगौरव सोहळा कलावंतांचं ज्या काही न्याय मिळाला पाहिजे तो न्याय मिळाला पाहिजे या ठिकाणी, त्यासाठी आम्ही ते कलावंताचा पण सत्कार घेतला. त्याचप्रमाणे वरिष्ठ अधिकारी जे आहेत की ते आज आमच्या समाजाला काहीतरी ज्ञान, काहीतरी म्हणजे देणं लागतं म्हणून त्यांना आज या ठिकाणी इथं बोलवलं आणि इथून पुढे आमच्या त्या कार्यक्रमाला त्यांचं सहकार्य लाभल म्हणून आम्ही या ठिकाणी आज हा जो सोहळा घेतला तो की बाबा रे, सर्व समाजाने एकत्र व्हा, संघटित व्हा, संघटित राहा, संघर्ष करा.
Subscribe now And press the bell icon.
एवढंच माझे दोन शब्द बोलून मी संपवतो. जय Hind, Jai Maharashtra.
Never miss an update.
Aadesh.